नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर एकादशीच्या दिवशीचा हा व्हिडिओ, एकादशीच्या एक दिवस अगोदरचा हा व्हिडिओ आहे. काय होतं की आधी तिच्या शाळेमधून जे आहे तर तिला अचानक रात्री आठ साडेआठला मेसेज पडलेला की तिला जे आहे तर इथे नऊवार घालायची होती आणि रात्री साडेआठ वाजता माझ्याकडे खरं तर नऊवार ही स नव्हतीच आणि ह्यावेळी मी ठरवलं होतं की आधी तिला जे आहे नऊवार आहे तर मी इथे मार्केटमधूनच घेणार आहे, कारण आधी तिला एक सेपरेट नऊवारची जी साडी आहे ती मला घ्यायची होती आणि त्यामुळे मी जे आहे ते नऊवारची जी आहे साडी घेणार होते. पण ती बोलली यावेळेस की मम्मी मी आता आठवीला गेले आहे आणि आम्हाला नऊवार वगैरे काही नाही आहे. तर मग मी गेल्या वर्षी अगोदर तिचं ब्लाऊज वगैरे फिटिंग वगैरे करून ठेवलेली होती आणि ब्लाऊज फिटिंग केल्यानंतर काय होतं, व्यवस्थित अशी साडीला लूक येतो. तर ती यावेळेस अगदी अचानक म्हटल्यामुळे आणि तिला जास्त इंटरेस्ट पण नव्हता, कारण खूप लेट झालं होतं. तरी पण मी तिला नऊवारचं सगळं जे सामान आहे ते आणून ठेवलेलं होतं. आता बस यायचा टाईम झालेला आहे, आता मुलांनी आवरलेलं आहे आणि ते गेले चाललेले आहेत आता बसमध्ये. तर आर्यननी पण ऑरेंज कलरचा ड्रेस घातलेला आहे. आर्यनचा तर दोन तीन वर्षापासून एकच ड्रेस आहे, कारण आम्ही त्याला काही ड्रेस वगैरे घेतलेला नाही आहे. तर तो ऑरेंजवर आहे, तर त्याच्या मामाच्या लग्नाचा ड्रेस आहे, त्याच्यावरतीच आर्यन खूप हुशार आहे, अगदी डिमांड काही नसते त्याचीवाली. तो खूप ख खुश होतो छोट्या छोट्या गोष्टींमध्येच. त्याला वाटतं की माझेच खूप लाड आहेत, मला खूप चांगले चांगले कपडे आहेत, पण असं काही नाही आहे. आर्यनला तोच रिपीट ड्रेस घालत आहे. अंशनी पण मस्त वारकरी संप्रदायाचा वेश जे आहे तर एकदम सिम्पल लुकमध्ये आम्ही त्याला पाठवलेला आहे, कारण आर्यनला असं होतं की अंशला पण स्कूल नाही असं कळलेलं होतं अचानक सगळ्या गोष्टी आणि स्कूल वगैरे जे सगळं आहे तर ते ठरलं. मग आर्यनला पण अंशला पण मी असंच आवरून दिलेलं होतं घाईघाईमध्ये. आदितीचं पण अचानक ठरलं आणि अंशचं पण. आणि आर्यन तर काही कोणाचं ऐकतच नाही, त्याच्या पद्धतीने टोपी घालणार, त्याच्या पद्धतीने गंध लावणार, त्याचं खूप अवघड आहे आर्यनचं, त्याच्या पद्धतीनेच तो राहणार. आणि त्याच्यामुळे काय होतं की शाळेमध्ये आता ते गेलेले आहेत आणि शाळेमधला फंक्शन तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने छान असं सर्कल केलेलं आहे. मागच्या वर्षी पण असाच कार्यक्रम शाळेमध्ये झालेला होता आणि ह्या वर्षी पण असाच कार्यक्रम जो आहे तो शाळेमध्ये झालेला आहे. तर ही आदिती, आर्यन आणि अंशची शाळा आहे. तर अंशची शाळा जी आहे तर मी लवकरच बदलणार आहे, कारण अंशला ही शाळा खूप लांब पडते आहे आणि तीन वाजेपर्यंत अंशला एक दीड वाजता त्याची शाळा सुटते. तर त्यामुळे काय होतं की इथून पुढे जो आहे त्याचा वेळ जो आहे तर तो शाळेतच बसून असतो. मग तो तेवढा वेळ आहे तो मी त्याला देऊ शकत नाही आहे. मग घरी आल्यानंतर दीड एक तास मी त्याचा अभ्यास तरी घेत बसेन असं माझ्या डोक्यात आहे. तर मी इथे जवळपास शाळा आता शोधत आहे अंशसाठी. जुलै महिना चालू झालेला आहे आणि ॲडमिशन होईल की नाही खूपच अवघड आहे. पण मला कळालेलं आहे की माझ्या घराजवळ छोटंसं असं स्कूल तयार झालेलं आहे. छोटंसं स्कूल आता मोठी शाखा आहे, पण त्यांनी एल के जी यू के जीचं जे आहे तर इथे ब्रँच ओपन केली आहे त्यांची. तर आम्ही तिथे व्हिजिट देणार आहोत, तिथे कसं शिकवत आहेत ते पण बघणार आहोत. पण आरे अंशची जी शाळा आहे ती पण खूप छान आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने इथे पण कार्यक्रम होत असतात. पण वेळेचं कसं असतं की मुलांसाठी वेळ देणं पण गरजेचं आहे. आता तुम्हाला माहीतच आहे की फार्मिंगचं काम हे असतंच, त्याच्या प त्याचबरोबर मला बाकीचे पण कामं असतात, घरातलं आवरणं, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर एकदम लोड येऊ नये म्हणून, लोड येतोच आहे, त्यामुळे काय होतं की मग दीड वाजताच मी अंशकडे जर वेळ दिला तर मग दीड एक तास दुपारचे, तर संध्याकाळी मी माझ्या कामाला फ्री होऊन जाते. आर्यन आणि आदिती तर ऑलरेडी हुशारच आहे, त्यांच्याकडे अभ्यासात लक्ष देण्याची मला जास्त काही गरज नाही आहे, पण मग अंशकडे खूप जास्त लक्ष द्यावं लागतं. तर इथे जे आहे तर खूप छान असं त्यांनी पूर्ण सेट केलेलं आहे, सेटअप खूप सुंदर आहे. सगळ्या मुली नऊवार घातलेला आहे आणि मुलांनी पांढरे असे वारकरी संप्रदायाचा वेश इथे पूर्ण पूर्ण मुलांनी घातलेला आहे. तर मुलं देखील तुम्ही बघू शकता किती छान असं रिंगण वगैरे करत आहे. आणि इथे वारकरी संप्रदायाचं जे आहे, मी जर तुम्हाला सांगू इच्छिते की मी पोल्ट्री फार्मिंग जरी करत असले तरी मी पण एक वारकरी संप्रदायाचीच हा म्हणजे आम्ही सगळेच वारकरी संप्रदायातले आहोत. कारण आमच्या इथे विठ्ठल रुक्मिणी जर नसेल ना तर आमच्या तिथे प्रत्येक गोष्ट अधुरी आणि अपुरी आहे. तर प्र पहिलं आमच्या डो डो म्हणजे काय होतं की डोक्यात असू द्या, मनात असू द्या आणि होटांवर विठ्ठल असतं. कारण आई आणि वडील हे माझे विठ्ठल सं वारकरी संप्रदायात पंढरपूर करा पंढरपूरला नेहमी त्यांच्या वाऱ्या वाऱ्या म्हणजे पायी जात नाही आहे ते, पण कंटिन्यू वर्षातून ते एकदा दोनदा पंढरपूरला जातात. माझे चुलते आणि माझ्या चुलत्यांना तर खूप जास्त वेड आहे पंढरपूरला जाण्याचं. आता ह्यावेळेस माझी आईही देखील पंढरपूरला गेलेली होती. आई आणि आत्या पण माझी यावेळी पंढरपूरला गेलेली होती. दोघी पण ह्यावेळेस पायी पंढरीच्या वाऱ्यांनी केलेल्या आहे. तर आत्याची पण मी तुम्हाला इथे नक्कीच मागे पुढे आता व्हिडिओ आलेले नाही आहेत, पण प खूप छान असे त्यांनी रिंगण वगैरे कार्यक्रम, तुळशी डोक्यावर घेऊन फोटो वगैरे काढलेले होते. तर शाळेमध्ये पण ही जी आहे तर ही प्रथा जिवंत राहावी म्हणून शाळेमध्ये शिक्षक लोकं सगळे खूप आवर्जून इथे मेहनत करतायत. तर तुम्ही बघू शकता मुलं किती छान आणि आनंदाने बघत आहे आणि यांचा जो कार्यक्रम पण आहे तो पण खूप सुंदर पद्धतीने चालू आहे. इथे प्रिन्सिपल वगैरे सगळे असतात, गेस्ट आलेले असतात आणि त्यांच्या पुढे हा कार्यक्रम सादर होत असतो. आणि आपल्या शाळेचं किंवा आपल्या समाजाचं जे आहे तर ते इथे कौतुक करायला काहीच हरकत नाही आहे, कारण खूप सुंदर पद्धतीने जे आहे वेशभूषेमधूनच कळतं आहे की किती सुंदर कार्यक्रम झालेला आहे. आणि असं असतं की विठ्ठल रुक्मिणीचं जे आता आषाढी एकादशीच्या वाऱ्या असतात, तर ह्या ही जी वारी आहे तर ह्या एकादशीला पूर्ण होणार आहे. ही एकादशी खूप महत्त्वाची असते. आषाढी एकादशी जी आहे ना तर ही माझी लहानपणापासनं खूपच जास्त आणि जास्त ही फेवरेट एकादशी आहे. कारण कार्तिकी एकादशी जरी म्हटलं ना तर कार्तिकीला एवढं काही महत्त्व आमच्याकडे नसायचं, पण कार्तिकीला देखील आहे तितकंच महत्त्व. पण आषाढ माझ्यासाठी का महत्त्वाचे आहे हे मी तुम्हाला सांगेल. कारण माझ्या जे शेजारी गाव आहे पुणतांबा, जर तुम्ही ऐकू ऐकलेलं नसेल तर तुम्ही गुगलला सर्च करा. पुणतांबा गाव हे खूप जास्त फेमस गाव आहे. कारण ते का आहे, मागे संप वगैरे जे गायांचे दुधाचे दर वाढ जे चालू होते किंवा खूप मोठं जे आंदोलनमध्ये झालं होतं ते आपलं पुणतांब्यापासून सुरू झालं होतं. आणि पुणतांब्याजवळच शिर्डी म्हणून आणि त्याच एरियामध्ये जे आहे माझं घर गाव आहे. अगदी लांब अंतरावर नाही आहे, तर वीस एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि पुणतांबा म्हटलं तर माझं माहेरघर म्हटलं तरी चालेल, कारण पुणतांबा हे आमचं कायमचं जाणं येणं असायचं. तर तिथे जे आहे तर नेहमी आषाढी एकादशीला जी आहे ही पहिली एकादश असते आणि दुसरी जी आषाढी एकादश असते ना तर आम्ही पायी जायचो. माझ्या माहेरवरून पुणतांब्याला साधारण दहा एक किलोमीटरचं अंतर आहे, तर आम्ही पायी जायचो. तर खूप आनंदाचे दिवस असायचे. तर पर्पल कलरवाली जी मुलगी आहे ही पाठीमागे ती माझी आदिती आहे. आणि अशा पद्धतीने घरीच सहावार साडीची नऊवार साडी इथे तिने परिधान केलेली होती आणि मॅचिंग ब्लाऊज इथे तिने घातलेला नव्हता. गोल्डन असा ब्लाऊज तिने वेअर केलेला होता आणि तो प पसंती जी आहे तर आमच्या दोघींची पण नव्हती. पण अचानक जे झालं की मशीनचा माझा प्रॉब्लेम झालेला होता आणि मशीनचा प्रॉब्लेम झाल्यामुळे माझे जे स्वतःचे स्टिच केलेले ब्लाऊज आहे तर ते आधी तिला फिटिंग होऊ शकले नाही, त्यामुळे आम्ही ते गोल्डन जो आहे ते इथं चॉईस निवडली. आणि असं झालं की शेजारी पण आम्ही फोन केलेला नव्हता, कारण आम्हाला वाटलं की नसेल, पण आमच्या शेजारी पण नऊवारचे खूप तिच्या मैत्रिणीचे खूप छान नऊवार साडी पण होती, पण आम्ही चौकशीच केली नाही, कारण आधी तिला अगोदर सांगितलेलं होतं की नाही आहे की नऊवारी साडी जी आहे तर ते तुम्हाला नाहीच आहे म्हणून आठवीच्या पुढे तुम्ही फंक्शनमध्ये पण नाही आहे. पण मग त्यांना नऊवार फक्त घालून प्रेझेंट व्हायला लावलं होतं, पण कंपल्सरी नव्हतं त्यांना. पण तरी देखील तिने कंपल्सरी नव्हतं तरी सगळ्या मुलींनी त्यांनी विचार केला की आपण सगळ्यांनी नऊवारी साडी घालायची आणि मग त्या सगळ्या मुलींनी जे आहे तर नऊवार घातली आणि गेल्या. तर खरंच काही काही मुलींनी खूप सुंदर साड्या घातलेल्या होत्या आणि एकदम रेडीमेड नऊवार पण होत्या, तर खूप छान दिसायच्या. काही काहींचे कलर खूप छान होते. आधी तिला तिची एक मैत्रीण आहे तर तिची साडी खूप छान, समीक्षा म्हणून आहे, तर तिचं खूप छान नऊवारी जी आहे आधी तिला खूप आवडली आणि ती म्हटली मम्मी तशी नऊवारी मला घ्यायची आहे. तर म्हटलं ठीक आहे, आपण त्याच पद्धतीची नऊवार तुला घेऊ. तर लवकरच श्रीरामपूरमध्ये कृष्णा कनेक्शन जे आहे तर खूप मोठं भव्य असं दालन आहे कपड्यांचं, तर मी तिथे जाऊन तिच्यासाठी नऊवार साडी घेणार आहे, की अशी साडी घेणार आहे, अशी नऊवार घेणार आहे की ते तिला आणि मला आम्हाला दोघींना पण येऊन जाणार आहे. तर त्याची प्राईस दोन हजारापर्यंत आहे असं पण मला समजलेलं आहे आणि नक्कीच मी तिथे देखील मी व्हिजिट करणार आहे. आणि तिथे ते खूप छान छान ड्रेस आणि आता सेल पण लागलेला आहे, मान्सून सेल म्हणून आहे. तर इथे आर्यन आहे बसलेला पलीकडे आणि अंश जो आहे तर अंश देखील इथेच कुठेतरी असेल, कारण लहान मुलं जे आहे तर ते जरा साईडला ठेवलेले आहेत त्यांनी. आणि तिथे त्यांचा देखील इथे व्हिडिओ जो आहे तर इथे आलेला, त्यांच्या ग्रुपवरती आलेला आहे. आणि मी प्रत्येकाच्या इथे ग्रुपवरूनच इथे तुम्हाला व्हिडिओ घेतलेले आहे. तर इथे छान असं नृत्य जे आहे मुलींना शिकवलेलं आहे. तर हे अगोदरच ग्राउंड असतं त्यांचं, त्याच्यावरती ते अगोदरच प्रॅक्टिस घेतात आणि मग दुसऱ्या दिवशी जे आहे तर अशा पद्धतीने मुली डान्स करत आहेत आणि नृत्य करून दाखवत आहेत. तर इथे जे आहे तर विठ्ठल रुक्मिणीचे जे आहे तर पालखी दाखवलेले आहे. तर खूप लांब लांबून पंढरपूरला खूप भाविक वारकरी संप्रदाय जो आहे तर तो जात असतो. आणि तुम्ही तुम्हाला माहीतच आहे की एवढ्या लांब जाऊनसुद्धा अगदी म्हणजे मन खूप मनापासूनच खूप असं प्रसन्न होतं. कारण माझी आई आणि आत्या जरी गेलेली आहे ना, तर माझी आई पंढरपूरला गेल्यानंतर जाताना मध्येच आजारी पडली होती. तर मी तिला म्हटलं होतं की जर तुला चालणं होत नसेल ना तर तू ब्रेक घे आणि आराम कर, किंवा रिक्षांची पण सोय असते. तर खूप सुंदर पद्धतीने सोय जी आहे तर पंढरपूरच्या वाऱ्यांमध्ये असते. ठिकठिकाणी चहा असतो, ठिकठिकाणी नाश्ता आणि ठिकठिकाणी जेवण हे प्रत्येकाचं ठरलेलं असतं. आणि दर्शन मात्र हे तुम्हाला पंढरपूरला गेल्यानंतर बाहेरून घ्यावं लागतं, मंदिरामध्ये जाता येत नाही आहे, कारण जेवढे जेवढे वाऱ्या गेलेल्या असतात त्यांनी बाहेरून दर्शन घ्यायचं असतं आणि आतमध्ये मंदिरात जाऊन दर्शन त्यांना नसतं. तर माझ्या आईनी काय केलेलं होतं की त्यांनी जे ग्रुप बनवलेला होता, रिक्षा केली, मधीच कुठेतरी त्या गेल्यानंतर अगदी जवळ करमाळ्याच्या कुठेतरी ती मला बोलली होती की गेल्यानंतर तिने रिक्षा केली आणि रिक्षात रात्री ते दर्शन घेऊन आल्या आणि पुन्हा रिटर्न त्या ज्या दिंडीमध्ये आल्या, दिंडीतून पुन्हा त्या दर्शनाला गेल्या, कारण एवढ्या लांब जाऊन दर्शन होत नाही. तर मग त्यांनी मंदिराच्या आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं होतं.
तर अशा पद्धतीने जे आहे तर आईने असं दर्शन घेतलं होतं. पण आत्याला जे विचारायचं राहिलं की नेमकं कसं दर्शन झालं होय, कारण आत्याबरोबर काही एवढं बोलणं माझं झालेलं नव्हतं. फक्त पंढरपूरवरून आल्यानंतर एक फोन झालेला आहे. तर तीसुद्धा म्हणजे आता पाणी बदल झाल्यामुळे तिचं पण घसा वगैरे दुखत होता आणि आईचं पण सेम कंडिशन होती. पण तरी देखील दोघी पण कामाला लागलेले आहे, कारण इथे शेतकरी वर्ग आहे तर शेतातलं काम करणं चुकत नाही आहे आणि दुग्ध व्यवसाय असल्यामुळे त्यांना गायांचं पण काम करणं चुकत नाही आहे. तर त्यामुळे त्यांना दम पडणार नाही आहे कामाला. तशा पद्धतीने वाऱ्या पण दोघींच्या पण छान झालेल्या आहे. आईची जी आहे माझी पहिलीच वारी होती, तर मला आईला भेटायला जायचं आहे. तर माहीत नाही की मला कधी वेळ भेटतो भेटायला जायला, पण मला भेटायला जायची नक्की इच्छा आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर शाळेतला प्रोग्राम असा झालेला आहे. तर खूप सुंदर अशा पद्धतीने जे आहे तर पूर्ण फंक्शन शाळेने अटेंड केलेलं आहे. आणि मुलांना काय होतं की सगळ्यांना कळून जातं की एकादशीच्या दिवशी असं काहीतरी करतात म्हणून. सगळे बरेचसे मुलं ड्रेपरीज घेऊन आलेले आहेत आणि ड्रेपरी घातलेली आहे. आणि फक्त आर्यन इथे मला जो आहे तो ऑरेंजवरती गेलेला आहे. आर्यनला इथे ऑरेंज कलरचा ड्रेस घालायला सांगितला होता आणि आर्यनकडे खरं तर ऑरेंजच कलरचा ड्रेस घरी होता. तर खूप जण जे आहे तर येलो, ऑरेंज आणि व्हाईट असं कुठलाही कलर निवडतात. तर त्या पद्धतीने आर्यनने ऑरेंज निवडलेला होता. अंशकडे ऑरेंज आणि अंशकडे व्हाईट कलरचा ऑप्शन होता, पण मग मी त्याला व्हाईट घातलेला नव्हता, कारण मी त्याला खूप जुना एक ड्रेस होता तोच मी त्याला घालून दिलेला होता. तर अंशचं कसं असतं की अंशनी प्रत्येक वस्तू जी आहे ते शाळेतच हरवून येतो, रिटर्न अंशची वस्तू नसते, अंशकडे दुसऱ्यांच्याच वस्तू असतात आणि अंशची वस्तू गायब असतात. तर अशा पद्धतीने घडत असतं अंशबरोबर. त्यामुळे अंशला जे एकदम कॉस्टली वस्तू ही शाळेत देणं न तेच मला परवडतं. कंपास वगैरे जरी म्हटलं तरी तो घरी लवकर त्याच्या येत नाही आहे. तर बघा किती सुंदर असं मुलांनी इथे रूप घेतलेलं, अगदी पांडुरंग उतरलेला आहे असं वाटतं आहे. तर खूप सुंदर असं इथे जे आहे शाळेतलं आयोजन नियोजन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.